हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्यासाठी खूप स्पेशल डे, कारण की आज आहे पियूच्या मम्मीचा बड्डे, म्हणजे दीदीचा बड्डे. तर आम्ही चाललो केक आणायला आणि इथं आयु पण आहे, दाखवते तुम्हाला. आयु, आयूचा पण मम्मीचा बड्डे है ना? आयु नाही रुसलास के?
ना. ना.
रुसलास के? तर आम्ही येतो केक घेऊन. हो काय, तू मस्ती करू नकोस. ते काय तोंडात घालतोस? काय पण तोंडात घालत जाऊ नको.
दो कैंडल एक
हां, घेऊन येतो, जातो आम्ही, येतो. फ्रेंड्स, केक घेऊन घरी आलो आम्ही. शूट करता आला नाही, पाऊस पडत होता. आणि आमच्या अनुष्काने काय केलं बघा, म्हणजे आपल्या पिऊनी कॅन्डल विसरून आली त्या केक शॉपमध्ये.
मी मी
परत जायला लागेल मला. अ, मग कोण मी? तू ते लक्षात ठेवायला पाहिजेस ना. आता परत मला जायला लागेल लांब. बरं, भेटू डायरेक्ट केक कटिंग करताना. हे बघा, आता दीदीचा केक कटिंग होणार आहे.
नको आता, बस झाला.
आणि हा बघा आमचा केक, आमच्या पिऊनी आणले मम्मी. हा बघा आई आणि हे बघा बड्डे गर्ल, हे का पिऊ. हा बघा मामा म्हण दादा. मम्मी कुठे गेली का? गेली वाटते मम्मी. आता केक कटिंग करायचं आहे. आईला बोलू जा.
ए बाबू, जा आईला बोलू. नको ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, हॅपी बर्थडे टू you. जा बाबू, का जा.
खाताना दाखवतात ना ते.
जा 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 जा.
बाबू उधर जा वो.
मी करेन बरोबर.
सब हाँ, उसको खाते, थोड़ा खाते समय दिखा.
ए, थांब.
आणि इथं आमच्या अनुष्का म्हणजे आपली पियू शॉर्ट व्हिडिओ काढते.
पाऊस पण मग पाऊस असतो तो पाऊस. हा बघ इकडं भरताना बघा, फोटो काढते मी. इकडे बघ, इकडे बघ, आ, इकडे बघ ना. काय माणूस आहे हा.
आता मम्मी भरवते. हा किला.
तू असं जा ना, हिला नको घेऊ.
इथं हा फोटो येईल आणि इथं फोन चालू.
हा बा.
तो इथं बघ, हा फोटो काढ, चल. थांब, मी काढते.
जा तू जा, बरोबर जा, मी फोटो काढतो.
जा दीदी, भरव जा.
ए, उठ उठ उठ. हा जा, लगे भाग जा.
जा.
जा उधर भाग.
जा.
जा भरव.
आईला फोटो काय काय ना तो बोलायला
काय माहिती? थांब. फोटो.
अय्या, मम्मीनी गिफ्ट आणले दीदीसाठी. अबे.
थांब.
मग तुमचंच आहे गिफ्ट.
बघा बाबू, इकडे बघ.
हा, आपण दोन्ही साथ
आणि बघा पियुनी आणि आयुनी पण आणले.
अरे जा ना.
आयु
अरे डायलॉग.
डायलॉग आहे का मम्मी?
दे धरे हातरा.
घे ना.
आगे ना मम्मी
हे बघा इकडे.
अरे बस
दीदीला काय काय गिफ्ट दिलंय?
तू दिल तू द्यायचं जोर बाबा.
पिऊन दिलं. पी दाखव.
बाबू दे कोठे देखू खोली खोली.
दाखव.
खोलू का?
हं, दाखव.
लॉंग.
वाव, मस्त आहे ना?
लॉंग कोण घालणार आहे?
हो मम्मी, फिरायला जाताना सगळे घालतात. हे बघ इकडे इकडे, हे बघ कसला भारी दिसतंय एवढूशा जर आहे.
छान वाटते ग, भारी वाटते.
मस्त वाटतंय खरंच.
मस्त आहे.
थांब, तो भांगी
भारी.
आईचा दाखव.
आणि आईचा.
थांब ना जरा, बाबा कोणता बुजी राहिली की.
आईचा मस्त आहे.
आहे की नाही भारी?
मस्त आहे आपण. तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.